डॉक्टर तणपुरे सहकारी साखर कारखान्याचा प्रचार शिगेला पोहोचला असून शेतकरी विकास मंडळाच्या प्रचारातून विरोधकांवर टीका करण्यापेक्षा कारखाना चालू करण्याचं व्हिजन ठेवा लक्ष गाठण्यासाठी डोळ्यात तेल घालून ठेवा शेतकरी विकास मंडळा चे राजू शेटे यांनी देवळाली प्रवरा येथील जाहीर सभेतून सभासद कामगार उमेदवार कार्यकर्ते देवळाली प्रवरा येथे शेतकरी विकास मंडळाच्या प्रचार सभेप्रसंगी राजू शेटे बोलत सभे होते सभेच्या अध्यक्षस्थानी बाळासाहेब कदम हे होते राजेंद्र लोंढे आडवकेट भाऊसाहेब पवार वसंत कदम नानासाहेब जुंधारे राजेंद्र खेवरे देवळाली प्रवरा गटातील उमेदवार गोरक्षनाथ चव्हाण गणेश मुसमाडे चंद्रकांत आढाव आदी उपस्थित होते देवळाली प्रवरा येथील सभेत सभासदांची उच्चांकी गर्दी होती यावेळी सभासदांसमोर शेतकरी विकास मंडळाचे राजू शेटे यांनी कारखाना चालू करण्याबाबतचं व्हिजन सर्वांसमोर मांडलंय चालू करण्यासाठी कोण मदत करणार आहे या सर्व गोष्टी उघड केल्या तर तालुक्यातील के राजकीय धुरंधर त्यात खोडा घातल्याशिवाय राहणार नाही मला राजकारणाचा अनुभव नसला तरी राज्यकर्त्यांबरोबर तेहतीस वर्ष घातले ते कसे राजकारण करतात त्यांचे चांगले कामाचा आदर्श घ्यायचा कारखाना चालू झाला तरच तालुक्याचा विकास होणार आहे कारखान्याची काळ क्षमता बारा हजार टनी केल्यास काही वर्षात कर्ज फेडता येईल केंद्र सरकारनं तीन हजार पाचशे पन्नास रुपये दिली जाईल असं शेटे यांनी सांगितलं यावेळी नितीन पानसरे अॅडव्होकेट भाऊसाहेब पवार राजेंद्र लोंढे आदींची भाषण झाली आहेत सभेचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन संतप्त जाधव संपत जाधव यांनी केलाय राजेंद्र राहुरी की कशी प्रतिसाद सभास आम्ही सर्व रौरी फॅमिली घेतो लक्ष्मीनारायण मंदिर म्हणून गेले त्या दिवशी हे आम्हाला चांगला प्रतिसाद होता पहिल्या दिवशी जो दौरा झाला तो आमचा यशस्वी झाला आज रित्र दूर त्याच्यामध्ये खूप वाढ झाली हा दौरा सुद्धा एकदम यशस्वी झाला आणि आज कमीत कमी तांचा सभेला पाचशे सहाशे लोक येऊन आपण समजून घेत त्या लोकांची मानसिकता काय आहे सभासदाची मानसिकता काय आहे कर्मचाऱ्यांची मानसिकता काय आहे तुम्ही जे म्हणलं कारखाना चालू करणार आहात पण आजही लोकांना असं वाटतंय की पैसे उपलब्ध कसे होते पैसे पैसे चालू करत नाही पण आता सध्या त्यांना सामोरं उपयोग होणार नाही आपण जर सांगितलं कसे पैसे आहेत तर बरोबर आपल्याला नक्की तुमच्या मार्गाने कसं हडावता येईल हे बघते म्हणून जे आज आपल्याला काही गोष्टी सांगायचं नाही तरी पण एकोणतीस तारखेला आपली सांगता सभा राहणार नाही त्या सांगता सभेमध्ये आपलं आपलं पूर्ण विजन आपण सांगणार आहोत म्हणजे तुम्ही एकोणतीस तारखेला झाकली मूड सवं लागा उघडणार आहात उकडं वर्ष लागेल नाही तर मग तुम्ही अडचणी मग त्या अडचण नाही येण्यासाठी जमोर वाजायची आपण आता नाही तर मग आपल्याला ते कुलकोळा करावं लागेल एकटी टी करावं लागेल त्या पैशा सारखं लय पैसे आहे असं दाखवावं लागेल निवडणूक तत्पूर्वी कारखान्याच्या एक वर्ष विरोध बाजार समितीचा प्रचार करता यावरही आपण आज भाष्य केलं नेमकं आपल्याला काय म्हणायचं नाही माझं मत असं आहे का त्यांनी आपला कारखाना कसं चालू करू शकतो आपण कर्मचाऱ्यासाठी काय देऊ शकतो कर्मचाऱ्याचे पैसे कसे देऊ शकतो आणि आपला बेचाळीस हेठाणी कारखाना आहे हा आपण कशी याच्यात वाढ करू शकतो हे सर्व गणित त्यांनी मांडलं पाहिजे ना भांडवल कसं उपलब्ध फक्त एक अशी मार्केट कमिटी आहे कारण फक्त त्या दृष्टिकोनातूनच तिथून भांडवल काढून इकडं हा कारखाना चालू करू शकतो ते असं मी सांगत नाही ना आणि मार्केट कमिटीचे पैसे वापरू शकतो त्यांनी जर ते एका बोलले तर असं आम्ही हे करू शकतो तर आपल्याला कळत नाही या पद्धतीने कारखाना चालू करणार आहे विरोधकारावर टीका करण्यासाठी तुम्ही विरोध का करता विरोध सध्या विरोधकारावर टीका करण्यासाठी विरोध का करता तुम्ही जर लोकांवरती टीका करण्यासाठी विरोध का करता त्याचं उत्तर असं आहे हा आज आपलं विकासाच्या दृष्टिकोनातून आपण सर्व काय बघितलं पाहिजे आणि टीका टिपणी आहे ही सवय झाली लोकांना ऐकायची दोन मिनटं टाळ्या वाजवणार दोन मिनटं हसणार त्यापेक्षा आपण जर विकासावरती बोललो तर आपले एकमेकाचे संबंध खराब होणार नाही माझी एकच दिवस एक चुकीचा शब्द बोललो तर मला दोन दिवस खराब होत म्हणजे असं आहे आपण चांगले माणसं आपण चांगलं राहिलं पाहिजे चांगलं बोललं पाहिजे आणि तीच आपली इमेज आहे मार्केटमध्ये टीका करण्यापेक्षा फक्त निव विकासाला समोर जाऊन निवडणूक लढवायची असंच आहे विकासाला विकासाचा दृष्टिकोन समोर ठेवून जर आपण निवडणूक लढलो तर शंभर टक्के साध्य होईल साऱ्या गोष्टी साध्य होईल Okay. ताजा आणि नवनवीन अपडेट्स एस आर बी न्यूजला सब्स्क्राइब करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा